हो, आणि आर एस एफचं सर राहिले ते दोन तीन दिवसात आम्ही जमा करतो सर. हॅलो.
अच्छा, अजून कुठल्या कारखानदाराला काय बोलायचं काय? त्यांची मागणी बघा, त्यांची मागणी आहे साडेतीन हजार रुपये भाव मिळाला पाहिजे सोलापूर सारखा. त्याच्याबद्दल कोणाला काही बोलायचंय का? कुठला कारखाना काही बोलतोय का? बघा, ते आंदोलनकर्त्यांची मागणी अशी आहे की कोल्हापूरला जर साडेतीन हजार रुपये मिळू शकतो तर आपल्याला साडेतीन हजार रुपये का मिळत नाही? याच्याबद्दल कोणाला काही सांगायचंय का? तर सगळ्या कारखानदारांना एक बरं का, सगळ्या कारखान्याच्या लोकांना मला एक सांगायचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये एक आंदोलन चालू आहे आणि मग आपली जी बाजू आहे कारखान्याची, जर तुम्हाला काही वाटत असेल, त्याच्याबद्दल बोलायचं असेल, म्हणायचं असेल तर आपले प्रतिनिधी तिथे गेले पाहिजेत, लोकांनी त्यांची समजूत काढली पाहिजे, कारण शासनाच्या कार्यक्षेत्राबाहेरचा विषय आहे. पण मी काल त्यांना रात्री शब्द दिला होता की मी तुमची कारखानदाराशी भेट घालून देतो आणि त्यांचे दोन तीनच प्रश्न आहेत की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर त्यांना साडेतीन हजार रुपये देणं शक्य होतं तर मंगळवेढाचा कारखाना ऊस इंदापूरमध्ये जाऊन किंवा याला कोरेगाव कोरेगावला जाऊन तो तेहतीसशे रुपये देतो, तर मग पंधरा किलोमीटरच्या कारखान्यामध्ये तेहतीसशे रुपये काय देता येत नाही? दुसरी गोष्ट, त्यांच्या शंका आहेत की वजनामापाविषयी पण शंका आहेत आणि साखर उतऱ्याबद्दल सुद्धा शंका आहे. तर या शंकाचं निरसन कारखानदारांनीच केलं पाहिजे का?
आष्टेकर साहेब, पंढरपूर तालुक्यातला आणि सोलापूर जिल्ह्यातला कोणी साखर कारखानदार, तुम्ही बोलले होते मी साखर कारखान्याचे प्रतिनिधी, ते साखर कारखान्याचे एमडी सुद्धा कोणी बोलायला तयार नाही, तोंड उघडायला तयार नाही.
हा, बोला बोला. हा, हे बरोबर आहे.
आम्ही लोकशाही मार्गानं, गांधीगिरी मार्गानं अन्न पाणी अन्न त्याग करून इथं बसलोय.
नाही,
आम्ही न्याय हक्कासाठी लढतोय. आणि तुम्ही प्रशासन म्हणून तुमची काय जबाबदारी आहे का नाही साहेब?
मी मी
तुम्ही साखर आयुक्त साहेबांना बोलवून, साखर मंत्र्यांना बोलवून आमच्या व्यथा वेदना तुम्ही वर पाठवा. हे कुणी कुणी हे सगळे म्यूट करून बसलेले, ह्यांनी बोलायला पाहिजे. कारखान्याचे प्रतिनिधी का बोलत नाहीत?
मी रात्री त्यांच्या तीन चार जणांशी बोललो आणि ते सगळी चर्चा केली. आयुक्त साहेबांपर्यंत सुद्धा मेसेज पोहोचवलाय. आयुक्त साहेब जरा दोन दिवस नाही आहेत ते सोमवारपर्यंत, त्यांच्यापर्यंत सुद्धा निरोप पाठवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बघू आपण पुढच्या याच्यामध्ये काही काळामध्ये काही बैठक बिठक घेऊन काय कसा मार्ग काढता येईल.
नाही पण
परंतु माझी सगळ्या आपल्या आंदोलन करताना हीच विनंती होती की हा सगळ्या कारखानदारांना किंवा एकंदरीत सगळ्यांना थोडा वेळ लागणार, म्हणजे निर्णय घ्यायला वेळ लागणारा विषय आहे, त्यामुळे आपण आंदोलन थांबवावं आणि जरा वेळ द्यावा.
अहो, वेळ लावण्या वेळ लावण्याचा विषयच नाही साहेब. आज चौथा दिवस आहे. हे म्यूट करून हे साखर कारखान्याचे प्रतिनिधी बसलेत.
त्यांना बोलता येत नाही का? तोंड उघडता येत नाही का? आमचा प्राण जायचे, आम्ही गतप्राण झालो तरी इथनं हटणार नाही.
नाही.
काय तो आमचा निर्णय तुम्ही व्यवस्थित सदनशील मार्गानं तुम्ही न्याय द्यायची भूमिका घ्या.
ठीक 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 आहे, मग मी मी ठीक आहे, आपल्या आपल्या समोर मला आपल्यासमोर त्यांना बोलायचं नसेल.
आणि आयुक्त साहेब कशाला पाहिजे? तुम्ही साखर मंत्र्यांना बोला, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवा. प्रशासनाचं काम आहे शासनापर्यंत आमच्या व्यथा पोहोचवायचं. बरं, हे कोणी साखर कारखान्याचं प्रतिनिधी?
नाही, मी मी हे पोहोचवतो, मी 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 पोहोचवतो आपल्या सगळ्या मागण्या.
तुम्ही काय ते बरं का आष्टेकर साहेब, जे काय आहे तुम्ही आयुक्त साहेब जरी नसतील तरी तुमच्या अखत्यारीत हा विषय आहे. त्याच्यामुळं तुम्ही हा विषय निकाली काढा. मग तुम्ही आमच्या प्राणाचं आमच्या प्राणाची आहुती दिल्यानंतर तुम्ही साडेतीन हजार रुपये दर देणार आहे का सोलापूर जिल्ह्यात? तसं होणार असेल तर आमची तयारी आहे. आम्ही आजपासून पाणी सुद्धा घेणार नाही साहेब. आमचं पाणी सुद्धा आजपासून बंद.
नाही, तुम्ही एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका.
नाही, आम्ही टोकाचा रात्री आष्टेकर साहेब आम्ही तुम्हाला बोललेलो आहे.
आम्ही आम्ही आहोत, आम्ही आहोत त्यांच्याबरोबर,
आष्टेकर साहेब, हॅलो
आम्ही आहोत. मला वाटतं आपल्या आपल्या समोर काही बोलायचं दिसत नाही सध्या, किंवा यांना सध्या विचार करायला लागेल, तर आपण हा नंतर घेऊ विषय.
आष्टेकर साहेब, मी दीपक भोसले बोलतोय.
हा, बोला बोला.
अहो, गेले चार दिवस झालं हे उपोषणाला बसले, त्यांच्या शुगर लेवल चाळीस तीस पस्तीस वर आलेली आहे आणि यांचे काय याच्यामध्ये काय होईल सांगता येत नाही. आज तुमचा आमचा ऑफिस तुम्ही ऐक आष्टेकर साहेब दोन मिनिटं ऐका. आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी ऑफिस आपण त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये स्थापन झालेलं आहे, परंतु चार दिवस झालं तुम्ही कुठल्याही कारखान्यावर कारवाई करायला तयार नाही. काय करणार आहे का तुम्ही? तुम्ही कशासाठी बसला त्या ठिकाणी? हा,
ठीक आहे, याच्यामध्ये बघा आता हे आहे ना, असं असं
तुम्ही कारखानदाराची बाजू घेऊ नका. तुम्हाला शासन पगार देते, आमच्या सगळ्या कष्टातून तुम्ही आमचे नोकरा लक्षात ठेवा. या कारखानदारा पाठीमागे तुम्ही उभं राहू नका. जर इथल्या शेतकऱ्याला काय झालं तर पहिल्यांदा तुमचं कार्यालय पेटवलं जाईल, लक्षात ठेवा. तुम्ही कशासाठी तुम्ही तुमचं कार्यालय चार दिवस इथं कोण रात्री तुमचा प्रतिनिधी येतोय आणि काय म्हणतोय, उपोषण करू नका.
ठीक आहे, ठीक आहे,
अरे तुझ्या बापाच्या घरचे आहे का इथं? आज शेतकऱ्याला इथं जिथला ऊस गेला की उपोषणाला बस. ऐका सांगतो तुम्हाला, सोलापूर जिल्ह्यातला ऊस सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये त्याची रिकव्हरी तेरा टक्के लागते आणि इथं नऊ दहाच्या वर गाडी जायला तयार नाही. तुम्ही घ्यायचं काय कारवाई करणार आहे? एखाद्या कारखान्यात तुम्ही काटा चेक करण्यासाठी काय एखादं पत्र नेमलंय का? काही बोलायला तयार नाही. तुम्ही सांगतो, तुम्ही फक्त कारखानदाराची बाजू घेताय. तुम्हाला आज काटा मारी तीन तीन टनांनी चालू आहे. काटा चेक करा तुम्ही, बघा बघा लोक ही उद्रेक होईल जाण्यास सावधान तुम्ही असं लक्षात ठेवा.
जर आंदोलनकर्त्याला काय झालं तर पूर्ण प्रशासन त्याला जबाबदार राहील.
साहेब, तुमची जबाबदारी आहे, तुम्ही इथं आलं पाहिजे होतं. तुम्ही अजून चार दिवस झालं तरी सुद्धा आंदोलनाकडे येण्याचं औदार्य दाखवलं नाही.
नाही नाही बघा, काल काल माझा काल माझा क्लासवर अधिकारी आपल्या आंदोलनाशी भेटून गेला. मी काल रात्री तुम्हाला फोन केला. माझ्याकडे तो ऍडिशनल चार्ज आहे मी पुण्यामध्ये आणि अधिवेशन चालू असल्यामुळे मला त्या अधिवेशनामध्ये अडकून पडलेलो आहे मी. मला मी कालच सांगितलं होतं हे. आम्ही काल आपल्याशी अर्धा तास बोललो मी सगळ्यांशी, पाटील साहेबांशी पण बोललो.
अहो साहेब, चार दिवस झालं हे आमचे सहकारी तळतळ करत बिना अन्नापाण्याचे पडलेत. प्रत्येक जण तुम्ही येताय ना उपोषणच सोडा म्हणताय. उपोषण का बसलं याचा विचार तुम्ही कधी करणार आहे का? एखादं मेल्यानंतर करणार आहे? सगळ्या जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर सगळीकडे तीन हजाराच्या पुढे दर आहे. मग आपल्या जिल्ह्यातल्या तुमचा धाक कमी पडतो या कारखानदारांना.
नाही, दर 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 देण्याच्या संदर्भामध्ये कारखान्यांना मुभा येते. आपण त्यांच्याशी चर्चा करूनच हा विषय सोडवला पाहिजे.
आज एक महिना झालं कारखाने सुरू होऊन गेले, अनेक कारखान्याने अजून बिल पण दिलं नाही. काय काय कारवाई केली हो त्यांच्यावर तुम्ही? एफ आर पी दिली नाही.
एफ आर पीच्या संदर्भामध्ये साखर आयुक्तांकडे रिपोर्ट गेलेला आहे. ते त्यांच्या कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे कारवाई करतील डेफिनेटली.